Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
आर्वीत कार्यकर्त्यांचा झालेला उद्रेक, जिल्ह्यातील भाजप नेत्याविरोधात उठावाची नांदी. पक्ष नेतृत्वाला आत्मचिंतनाची गरज. विधानसभा निवडणुकीमध्ये वर्धा जिल्हा काँग्रेस मुक्त झाला. वर्धा जिल्ह्यातील चारही विधानसभा क्षेत्रात भारतीय जनता पक्षाचे आमदार आहे. परंतु नुकत्याच झालेल्या वर्धा येथे महाराष्ट्र शासनात गृह, खनिकर्म, सहकार आणि शिक्षण मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भाऊ भोयर, देवळी पुलगाव येथे माजी खासदार रामदास तडस व नवनियुक्त आमदार राजेश बकाणे हे आहेत. या जिल्ह्यातील अतिमहत्त्वाच्या असलेल्या वर्धा, देवळी व पुलगाव नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजपाला लाजीरवाणा पराभव पत्करावा लागलाय. त्यात हिंगणघाट येथे आमदार समीर कुणावार यांनी आपली कसाब दाखवून हिंगणघाट येथील भाजपाच्या नयना तुळसकर यांना प्रचंड मताधिक्यांनी निवडून आणलं आहे. तर सिंधी येथे भाजपाच्या राणी कलोडे यांना निवडून आणलेले आहे. तर आर्वी येथे आमदार सुमित वानखेडे व आमदार दादाराव केचे यांनी भाजपाच्या स्वाती गुल्हाणे यांना निवडून आणले आहे. आर्वी येथे दोन आमदार असताना या नगरपरिषदेवर काठावरच विजय मिळाला. पक्षाने ज्या नेत्यावर निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी दिली त्या नेत्यांनी पक्षातील निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून आपल्याच नातेवाईक मित्रांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. विरोधी पक्षातील पक्षांचे प्राथमिक सदस्यही नसलेल्यांना नगरसेवक पदाची उमेदवारी दिल्याने व काही ठिकाणी आपल्या नातेवाईकांना तिकीट न मिळाल्याने पक्षाचे उमेदवार पाडून विरोधी पक्षाचे उमेदवार निवडून आणण्यासाठी मदत केल्यानं भारतीय जनता पक्षातील नेत्यांवर पक्षांतर्गत प्रचंड रोष निर्माण झाला असून त्याचा स्फोट झाल्याने आर्वी येथे भाजपाचे आमदार दादाराव केचे यांना या रोषाला सामोरे जावे लागले आहे. जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीच्या नेत्याविरोधात निष्ठावंत व जुने जाणते कार्यकर्ते यांना बिथरले असून त्याचा प्रत्यय आर्वी येथे आलेला आहे. यामुळे देवळी, पुलगाव, वर्धा, हिंगणघाट, सिंधी या ठिकाणी भविष्यात अशा घटना घडू नये यासाठी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आत्मचिंतन करण्याची गरज असल्याचं नागरिकातून बोललं जात आहे. दिलीप पिंपळे, Jansangramnews, Wardha.